मुलांना वाचनाची गोडी लागावी यासाठी धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या काटगाव जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये समृद्ध ग्रंथालय लोकसहभागातून उभारण्यात आलं आहे. या ग्रंथालयात एक लाख रुपयांपर्यंतची पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी या उद्देशानं हे ग्रंथालय उभारण्यात आलं आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या काटगाव या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये लोकसहभागातून समृद्ध ग्रंथालय सुरू करण्यात आलंय. गावकऱ्यांनी जवळपास एक लाख रुपयांची पुस्तकं या वाचनालयासाठी उपलब्ध करून दिली आहेत. ही पुस्तकं वाचण्याची शालेय विद्यार्थ्यांना सवय लागावी आणि अवांतर वाचनातून सामान्य ज्ञान, मनोरंजक माहिती आणि महापुरुषांचे चरित्र यांचं वाचन विद्यार्थ्यांनी करावं या उद्देशानं या ग्रंथालयाची उभारणी शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका सौ रंजना स्वामी यांनी केली आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये निपुण अंतर्गत सर्व मुलांना संख्याज्ञान आणि पायाभूत साक्षरता हे खूप आलं पाहिजे, हे महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यासाठीच दोन हजार सत्तावीस पर्यंत देखील तिसरीच्या विद्यार्थ्यांना समजपूर्वक वाचन यायला हवं. मग या गोष्टी जर आम्हाला साध्य करायच्या असतील तर विद्यार्थ्यांना वाचन देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्हाला ही पुस्तकं मुलांना अवांतर वाचनासाठी देण्यासाठी आम्हाला वाचन भोंगा हा खूप उपयोगी पडला.
विद्यार्थी डॉक्टर ही संकल्पना या शाळेमध्ये राबवली जाते. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांकडून पुस्तकं वाचताना किंवा हाताळताना फाटली तर विद्यार्थीच त्याची दुरुस्ती करतात.
मी इयत्ता चौथी या वर या वर्गाचे पुस्तकांचे डॉक्टर आहे. काही मुलांनी पुस्तकं वाचायला घेतल्यावर ती त्यांच्याकडून चुकून फाटतात, म्हणून मी आमच्या ग्रंथालयामध्ये एक ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये स्टॅपनर किंवा चिकटपट्टी किंवा दोऱ्याने सर्व विद्यार्थ्यांना वाचता यावे म्हणून मी ही शिवते.
मी चौथीत शिकते. आमच्या शाळेत ग्रंथालय, समृद्ध ग्रंथालय आहे. ते पुस्तके आम्हाला वाचायला भेटतात, त्याच्यातून आम्हाला ज्ञान भेटतो, सुविचार भेटतो. त्यातलं आम्हाला काय आवडलं ते आम्ही आमच्या वहीत लिहितो.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत निपुण भारत या उपक्रमाच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची शक्ती वाढावी, वाचन कौशल्य वृद्धिंगत व्हावं या उद्देशानं गावकऱ्यांच्या मदतीने हा उपक्रम सुरू करण्यात आलाय.
या शाळेने विशिष्ट वेळेमध्ये विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागावी त्यासाठी जो वाचन भोंगा हा उपक्रम सुरू केला, अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे. मी थोड्या वेळापूर्वी सर्व वर्गात जाऊन या विद्यार्थ्यांचा याबाबतचा एक फीडबॅक घेतला आणि याचा किती उपयोग होतो ते जाणून घेतलं. तर सर्व विद्यार्थी साधारणपणे सहा ते आठ या वेळेमध्ये वाचन करतात, म्हणजे करतातच. काही विद्यार्थी नऊ वाजेपर्यंत देखील वाचन करतात आणि त्याचा चांगला फायदा विद्यार्थ्यांना होत आहे.
वाचन भोंग्यामुळे विद्यार्थी, शिक्षक यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक आणि समाजाचा देखील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये सहभाग वाढला आहे.
समाजाच्या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे तो अतिशय महत्त्वाचा झाला. सर्व जाती धर्म एका गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती धर्माचे असतात, पण या ठिकाणी सगळ्या ठिकाणी भोंगा चालू जातो. आणि दुसरी गोष्ट, युनेस्कोने जे सांगितलेलं आहे शिकायचे कसे, हे म्हणजे शिक्षण. आणि विद्यार्थी आणि सगळ्यात महत्त्वाचं याचा शेवटचा फीडबॅक म्हणजे स्वयं अध्ययनाची गोडी ही विद्यार्थ्यांना लागलेली आहे.
गावातल्या सर्व मंदिरांमधून भोंग्याद्वारे विद्यार्थ्यांना अभ्यासाला बसण्याची सूचना देऊन विद्यार्थ्यांना शालेय वेळेनंतर संध्याकाळच्या वेळी अभ्यासाला बसण्याची सवय लावण्यात आली आहे.
सायंकाळचे सहा वाजले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासास बसावे व पालकांनी देखील आपल्या घरातील मोबाईल आणि टी व्ही बंद ठेवावा व आपल्या मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे.
शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी घरी गेल्यावरती गावात कुठेही असला तरी भोंग्यावरील सूचना ऐकल्यानंतर धावत घराकडे जातात आणि अभ्यासाला बसतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये सुधारणा होत आहे आणि विद्यार्थ्यांना शिकण्याची गोडीही वाढत आहे, अशीच प्रतिक्रिया इथे व्यक्त होत आहे.
आमच्या लेखा विद्यार्थ्यांमध्ये बी खूप बदल झालाय. आता पहिलीचा विद्यार्थी बी आता पाचवीच्या विद्यार्थ्याच्या लेवलला अभ्यासाचा आता सध्या प्रोत्साहन करत आहेत सगळे.
वाचन भोंगा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मूल्य संवर्धन होत आहे आणि पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होते आणि निरीक्षण शक्तीही वाढत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक, धाराशिव.